नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर माझ्या कालच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी खरंच तुमचा मनापासून आभारी आहे. तर आजचा आपला विषय थोडा वेगळा आहे. नॉर्मली व्लॉग म्हटलं तर आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही चालू आहे किंवा काही घटना घडतात त्या सगळ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण इतर लोकांपर्यंत पोहोचवत असतो आणि मलाही तेच करायचं आहे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. म्हणजे कसं, तर माझ्या व्लॉगचा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीतरी उपयोग झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि आज देखील मी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीतरी उपयोगी होईल अशी रेसिपी सांगणार आहे, पण ती रेसिपी खाण्याची नाही आहे तर लावण्याची आहे. तर ती काय आहे हे मी तुम्हाला आता दाखवतो.
रोज सकाळी आंघोळ झाल्यावर देवाची फुलं काढणे हा माझा नित्यक्रम. पण आज त्याच फुलांचा वापर मी माझ्या केसांसाठी करणार आहे. याआधीही ही आगळी वेगळी रेसिपी मी ट्राय केली आहे आणि त्याचा मला खूप फायदाही झाला आहे. कारण कमी वयामध्ये केस जाण्याचं दुःख फक्त माझ्या वयाची मुलंच समजू शकतील. असं म्हणतात की आपल्याकडील ज्ञान जर इतरांना दिलं तर आपल्या ज्ञानात भर पडते. तसाच काहीसा नियम इथेही लागू पडतो. तो कसा, तर मला या रेसिपीमुळे जो फायदा झाला आहे तसाच फायदा माझ्यासारख्या इतर माणसांचाही व्हावा असं मला वाटतं आणि त्याचमुळे ही रेसिपी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. माझ्या आईला झाडांची प्रचंड आवड आहे, त्यामुळे घराच्या आजूबाजूला जागा नसतानाही तिने जिथे मिळेल तिथे झाडं लावलेली आहेत आणि म्हणूनच या रेसिपीबाबतचा एकही पदार्थ मला बाहेरून आणण्याची किंवा विकत घेण्याची गरज पडली नाही. घरी कधी मी एकटा असलो की जेवण करण्याची जबाबदारी अंगावर पडतेच, त्यामुळे कांदा कापणे हे काही माझ्यासाठी अवघड काम नव्हतं.
मेथी, कढीपत्त्याची पानं आम्ही ऑलरेडी काढून घेतलेली होती, कारण आमच्याकडे कढीपत्त्याचं झाड नाही, त्याच्यामुळे आम्हाला जरा लांबून कढीपत्ता आणावा लागतो. तर तुम्ही बघू शकता हा आहे कढीपत्ता. हे आहे घाण्यावरचं सुटं तेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या सगळ्या वस्तू मी का घेतलेल्या आहेत, तर या वस्तूंपासून काय करायचं आहे हे मी तुम्हाला आज सांगतो. या सर्व वस्तूंपासून आपल्याला एक तेल तयार करायचं आहे जे आपल्या केसांच्या वाढीसाठी शंभर टक्के उपयुक्त आहे. मी, माझी आई, माझी बहीण आणि माझे बाबा आम्ही सर्वजण हे तेल वापरतो आणि डेली आम्ही हे तेल वापरतो. आणि तुम्ही बघू शकता मी सध्याही माझ्या डोक्यावर हे तेल घातलेलं आहे.
तर ह्याचा फायदा आम्हाला शंभर टक्के होतो, कारण मागच्या काही कालावधीमध्ये कोरोनाच्या टायमिंगपासून माझेही केस खूप गळत होते आणि एवढे गळायला लागले की आतमधलं स्कॅल्प आहे ते माझं दिसायला लागलं. तर आम्ही आता हल्ली रेग्युलर ह्याच्यापासून बनवलेल्या तेलाचा वापर करतो आणि त्याचे फायदे पण आम्हाला हळूहळू दिसायला लागलेले आहेत. तर ह्या तेलाचा उपयोग तुम्हाला पण व्हावा आणि तुम्ही तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये याचा वापर करावा यासाठी मी तुम्हाला ही रेसिपी सांगत आहे. तर ती कशी करतात ते आता आपण बघूया.
हे खोबरेल तेल आहे, आपण दुकानातूनच आणलेलं आहे, सुटं तेल आहे ते, कंपनीचं नाही आहे, असं घरगुती काढलेलं तेल आहे. ही मेथी आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर ही कढीपत्ता आणि तुळशीची पानं आहेत, ती पण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर ही जास्वंदीची पानं आहेत, ती पण बारीक तुकडे केलेले आहेत. ही कोरफड आहे, ह्याचे सुद्धा बारीक तुकडे केलेले आहेत. हा कांदा आहे आणि ही जास्वंदीच्या फुलं आहेत, त्याची पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत.
हां, ही जी जास्वंदाची फुलं आहेत ते असं समजू नका की पांढरी घेतली आहेत का घेतली आहेत पांढरी, तर ही लालही घेता येतात. तुम्हाला तुमच्याकडे जी कुठली अवेलेबल असेल जास्वंद ती तुम्ही वापरू शकतात.
आमच्या या रेसिपीमध्ये हिचंही योगदान खूप मोठं आहे.
आता आपण गॅसवर भांडं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. भांडं आपलं आता गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आता चांगलं तापलं तर आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करतोय. कांद्यामध्ये सल्फर भरपूर प्रमाणात असतं, जो केसांच्या मुळांना बळकट करतो आणि केस गळती कमी करतो. बघा, तेलाला फेस आलेला आहे आता कांदा घातल्यामुळे.
आता.
आता त्यामध्ये आपण आता मेथी घालणार आहोत. मेथीमध्ये निकोटीन ॲसिड असतं, जी केसांची मुळं बळकट करते आणि त्यामुळे कोंडा पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते. आणि तुळशीची पानं ॲड करत आहोत. तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे डोक्याच्या त्वचेवरील संसर्ग दूर करतात आणि त्यामुळे केस गळती कमी होण्यास मदत होते. तसेच कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्साईड आणि अमिनो ॲसिड असतात, जे केसांच्या मुळांना बळकट करतात आणि केसांची झपाट्याने वाढ होते. सांगायचं टीप म्हणजे तुम्ही जेव्हा हे तेल जर समजा तयार करणार असाल तुमच्या घरी, तर तुम्ही भांडं हे मोठं घ्या, कारण जेव्हा आपण तेल तापवतो, खोबरेल तेल आहे ते, आणि त्याच्यामध्ये जेव्हा कांदा आपण ॲड करतो तेव्हा त्या तेलाला फेस येतो आणि तो फेस एवढा येतो की ते वरपर्यंत येतं, त्याच्यामुळे ते तेल ओतण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा की भांडं घेताना मोठं घ्या. जास्वंदाची फुलं यामध्ये ॲड केलेली आहेत. जास्वंदाच्या पानामध्ये आणि फुलांमध्ये भरपूर प्रमाणात ॲमिनो ॲसिड असतात, जे केसांची वाढ वाढवतात, रक्ताभिसरण सुधारवतात आणि नवीन केस उगवण्यास मदत होते. पानं आणि कोरफड एकत्र त्यामध्ये घालणार आहोत. तुळस आणि कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे डोक्याच्या त्वचेवरील संसर्ग दूर करतात आणि त्यामुळे केस गळती कमी होण्यास मदत होते.
आता ह्या सगळ्या पदार्थ चांगले तापून त्या सगळ्या पदार्थांचा जो रस आहे, जो अर्क आहे, तो याच्यामध्ये एकत्रितरित्या तेलामध्ये उतरणार आणि त्याच्यानंतर मग ते चांगलं झाल्यावर ते फडक्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. ती पुढची जी प्रोसेस आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो. साधारणपणे अर्धा पाऊण तास मध्यम आचेवर तापवून फायनली आपलं तेल तयार झालेलं आहे. आणि हा कांदा आणि याचा हे जे काय बाकी आपण सगळं टाकलेलं होतं ते चांगलं शिजलेलं आहे. कुठेतरी भाजी असते तशा प्रकारचं ते दिसतंय. आता हे दाखवतो तुम्हाला आतमध्ये कसं दिसतंय ते. रंग सगळा जे काय आपण घातलं त्यात सगळ्याचा रंग ह्याच्यात उतरलाय तेलात आणि वास पण एकदम घमघमाट सुटला, एकदम आमटी आपण एखादी करतो तसा. आता आपण हे काढून घेणार आहोत एका भांड्यामध्ये.
आता हे सगळी पानं वगैरे जे काय घेतलं होतं ना साहित्य, ते सगळं आता आपण हे कॉटनच्या फडक्यामध्ये हे गाळून घ्यायचे चांगलं.
हम्म.
पण हा पहिला चुरा आहे तो गाळून.
तुम्ही बघू शकता, हे बघा तेल एकदम क्लिअर आलेलं आहे. त्याला एक रंग आलेला आहे, टेक्स्चर आलं आहे वेगळ्या प्रकारचं. हे तेल बघा, तुम्ही बघू शकता हे तयार झालेलं आहे. ह्याचा रंग पण बदललेला आहे आणि हा त्याचा चोथा हे आता आम्ही गाळून घेतलेला आहे. आणि आता परत हे तेल दुसऱ्यांदा आम्ही गाळून घेणार आहोत, कारण बारीक बारीक आतमध्ये डॉट राहिलेले आहेत, त्याच्यामुळे ते तेल परत आम्ही गाळून घेणार आहोत. आमचं तयार झालेलं तेल आपण आम्ही आता ह्याच्यामध्ये ओतत आहोत.
बालपणी आई डोक्यावर तेल घालायची, त्यानंतर हे आता, ते पण केस हळूहळू जायला लागले म्हणून. पण असो, केसाच्या निमित्ताने का असेना, पण आईचा मायेचा प्रेमळ हात माझ्या केसांवरून फिरला यातच समाधान. तुमच्याही घरी असाच असेल ना? म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली, म्हणून विचारलं.
बरं, ते जाऊ दे. तुम्हाला हा व्लॉग आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि याची पूर्ण रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तिथे एकदा नक्की चेक करा. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.